नमस्कार मैत्रिणींनो, Aapli Sakhi या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत ओल्या नारळापासून लाडू. तर आपल्याला तर माहीतच आहे की उद्यावर आता आपली नारळी पौर्णिमा आणि रक्षाबंधनसुद्धा आलेले आहे. तर रक्षाबंधन हे भाऊ बहिणीचं गोड नातं आहे आणि त्या गोड नात्याला तर गोड मिठाई आपल्याला हवीच, म्हणून आपण आज खोबऱ्याचे ओल्या खोबऱ्याचे लाडू बनवणार आहोत. आणि लाडू बनवण्यासाठी मी इथे हे ओलं खोबरं घेऊन घेतलेलं आहे, म्हणजे नारळ फोडून हे खोबरं आपलं निघालेलं आहे. आणि मी आता या खोबऱ्याची साल काढून घेणार आहे. तर ह्या पद्धतीने आपल्याला ही साल काढून घ्यायची आहे, म्हणजे आपल्या लाडूंमध्ये काळपटपणा दिसणार नाही आणि आपले लाडू अगदी पांढरे शुभ्र होतील. तर मी आता ही पूर्ण साल काढून घेणार आहे. या प्रकारे आपल्याला जे आपलं बटाट्याची साल काढायचं यंत्र असते त्याच्याने आपण हे सगळे साल मी काढून घेणार आहे आणि त्यानंतर स्वच्छ धुवून घेणार आहे. तर इथे आपण आपल्या ओल्या खोबऱ्याची पूर्ण साल काढून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता, आणि स्वच्छ धुवून टाकलेले आहे. आणि तुम्ही बघू शकता किती पांढरं शुभ्र आपलं खोबरं तयार झालेलं आहे. आणि आता या खोबऱ्याचे आपल्याला छोटे छोटे काप करून घ्यायचे आहे, म्हणजे आपल्याला मिक्सरमधून ते बारीक काढता येतील. तर मी इथे हे बारीक बारीक असे काप करून घेणार आहे. तर पूर्ण काप करून घेते मी. आणि नारळ घेताना छान पक्कवालं नारळ घ्यायचं, पाण्यावालं, आणि तसं नारळ घेतलं तर आपले लाडू खूप छान होतात आणि खायलासुद्धा खूप स्वादिष्ट लागतात. आणि खोबरंसुद्धा अगदी पांढरं शुभ्र असं आतमध्ये निघते. मी छान निवडून हे नारळ घेतलेलं होतं. तर इथे आपण आपल्या खोबऱ्याचे काप करून घेतलेले आहेत छोटे छोटे, आणि आता आपल्याला हे मिक्सरमधून काढून घ्यायचे आहेत. तर मिक्सरच्या भांड्यात मी हे थोडे काप टाकून घेते, थोडे थोडेच टाकायचे म्हणजे छान बारीक होतात. आणि आता मी मिक्सरला हे बारीक वाटून घेते. तर इथे आपण मिक्सरला आपले खोबरे काढून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता या पद्धतीने काढायचे. तर मी ते हे काढून घेते आणि आपल्याला हे वाटीत टाकून घ्यायचं आहे, म्हणजे किती वा वाटे येणार हे किस आपल्याला ते मेजरमेंट करून घ्यायचं आहे, म्हणून मी इथे वाटीत किस काढून घेणार आहे. तर इथे मी राहिलेले हे खोबऱ्याचे कापसुद्धा मिक्सरला बारीक काढून घेते. तर आपण राहिलेले खोबऱ्याचे कापसुद्धा मिक्सरला काढून घेतलेले आहेत आणि एक वाटी आपल्या पहिल्या मिक्सरच्या भांड्यात आपण करून घेतलेले आहे. तर एक वाटी हा खीस आहे आणि एक वाटी आपल्या ह्या मिक्सरच्या भांड्यात, म्हणजे दोन वाटी आपला किस खोबऱ्याचा निघालेला आहे. तर चला आपण आता लाडू करू. तर लाडू बनवताना आपल्याला यामध्ये मावा किंवा दूध पावडर काही न वापरता फक्त दूध वापरायचं आहे आणि थोडी मलाईसुद्धा आपल्याला वापरायची आहे. तर मी इथे हे मलाई घेतलेली आहे, ही मलाई दोन चमचे साधारण. तर चला आपण आता लाडू बनवूया. तर लाडू बनवण्यासाठी मी इथे कढई घेतलेली आहे आणि कढईमध्ये आपल्याला फक्त एक चमचा एवढं साजूक तूप घ्यायचं आहे. तर तूप घेतल्यानंतर तूप छान विरघळून घ्यायचं आहे.
आणि तुपामध्ये आपल्याला आता हा नारळाचा खीस जे आपण केलेला आहे तो टाकून घेऊया. आणि मंद आचेवर आपल्याला हा सग-, सगळा खीस छान भाजून घ्यायचा आहे आणि कोरडासुद्धा करून घ्यायचा आहे, म्हणजे त्याच्यातला पूर्ण ओलावा आपल्याला काढून टाकायचा आहे. म्हणून गॅसच्या बारीक मंद फ्लेमवर मी हे फिरवून घेणार आहे या पद्धतीने. तर खोबरे हे तेलात भाज तुपात भाजताना कढई आपली जाड बुडाची हवी, नाहीतर आपली खोबऱ्याचा खीस खाली लागू शकतो. आणि या पद्धतीने मी छान आता आपला खोबऱ्याचा खीस कोरडा करून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता मी दोन मिनिटापासून आपला खोबऱ्याचा खीस परतवत आहे. गॅसची फ्लेम मीडियम आहे आणि त्या मीडियम फ्लेमवर बघू शकता तुम्ही आपला खोबऱ्याचा खीस आता कोरडा झालेला आहे. आणि या कोरडा झालेल्या खीसमध्ये आपल्याला आता आपले दोन वाटी एवढा खीस होता तर एक वाटी आपल्याला इथे दूध वापरायचं आहे. तर मी दूध या खीसमध्ये टाकून घेते आणि छान परतून घेते. तर इथे मी छान परतून घेतलेला आहे. गॅसची फ्लेम अगदी मंद आहे आणि मंद गॅसच्या फ्लेमवर आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. तर इथे मी छान परतून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि दोन वाट्या आपल्या खीस असल्यामुळे त्यामध्ये आपल्याला एक वाटी एवढी साखर टाकून घ्यायची आहे. तर मी इथे एक वाटी एवढी साखर घेणार आहे. दोन वाटी खोबऱ्यासाठी आपण एक वाटी दूध टाकले आणि एक वाटी आपल्याला साखर लागणार आहे. तर साखरला साखरला मी मिक्सरमधून बारीक करून घेणार आहे. म्हणजे काय की आपली अख्खी साखर असते ती लवकर विरघळत नाही आणि आपल्या लाडूंना वेळ लागतो, म्हणून मी मिक्सरला थोडं फिरून घेणार आहे. आणि इथे मी तीन वेलदोडे घेतलेले आहेत आणि तीन वेलदोडेसुद्धा आपल्याला ह्या साखरमध्ये बारीक करून घ्यायचे आहेत. तर मी आता हे मिक्सरला फिरवून घेते. तर आपलं हे दूध खीसमध्ये पूर्णपणे खीसने आपलं हे दूध शोषून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये मी आता ही जी आपण मलाई घेतलेली आहे ती मलाई आता मी या मिश्रणात टाकून घेणार आहे आणि छान परतून घेते. या पद्धतीने मी छान परतून घेणार आहे, तुम्ही बघू शकता. आणि अजून दोन मिनटं आपल्याला छान हे परतून घ्यायचं आहे. आता गॅसची फ्लेम थोडी मी जास्त करणार आहे आणि असं थोडंसं परतवल्यानंतर जे आपण साखर मिक्सरला काढून घेतलेली आहे ही साखरसुद्धा मी या मिश्रणात टाकून घेते. साखरमध्ये आपण वेलदोडेसुद्धा बारीक करून घेतलेले आहे, म्हणजे वेलदोडे पूड आपल्याला वेगळी टाकायची काहीच गरज नाही. आणि या मिश्रणाला छान परतून घेणार आणि आपल्या साखरचा पूर्ण पाक तयार होईल.
इथे आपल्याला छान ढवळत राहायचं आहे, म्हणजे आपली साखर खाली कढईला लागणार नाही आणि छान पाक तयार होईल. तर इथे मी हे मिश्रण आपलं पाच मिनिटापासून परतवत आहे. तुम्ही बघू शकता छान आपलं मिश्रण तयार झालेलं आहे, पण अजून ते लाडू वळ वळवण्या इतकं तयार झालेलं नाही आहे, म्हणून मी अजून पाच मिनटं हे परतून घेणार आहे. तर ह्याच पद्धतीने मी पाच मिनटं अजून परतून घेणार आहे. तर इथे आपल्या मिश्रणाला पूर्ण लाडू करण्यासाठी तयार व्हायला दहा मिनटं लागलेले आहेत आणि दहा मिनटात पूर्ण आपला हा गोळा तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता. आता आपल्या या मिश्रणाचे छान लाडू वळवता येतील आणि मी आता गॅस बंद करते आणि गॅस बंद करून कढई खाली उतरवून ठेवते, म्हणजे हे आपलं मिश्रण थोडं थंड होईल, कारण हे साखरचा पाक असल्यामुळे खूप चटके लागतात, म्हणून मी हे पाच मिनटं थंड होऊ देणार आहे. नंतर याचे आपण लाडू वळवणार आहोत. तर इथे आपलं मिश्रण लाडूंचं थोडं थंड झालेलं आहे आणि छान पाकसुद्धा तयार झालेला आहे साखरचा. आणि आता आपण याचे लाडू वळवणार आहोत. तर लाडू वळवण्यासाठी मी इथे एक गोळा घेते, मस्त छानसा गोळा घ्यायचा आणि हातानं गोल गोल चांगले गरगरीत असे आपल्याला लाडू बनवून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता या पद्धतीने लाडू बनवून घ्यायचे आहे. आणि याच्यावर आप तुम्ही काजू किंवा बदाम, तर मी इथे बदाम लावणार आहे. आणि हा लाडू तयार झाल्यानंतर मी इथे हे आपलं सुकं खोबऱ्याचा किस घेतलेला आहे आणि त्यामध्ये हा लाडू आपल्याला या पद्धतीने छान कोटिंग करायचा आहे. तुम्ही बघू शकता हा असा लाडू आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. मी तुम्हाला पुन्हा अजून एक लाडू बनवून दाखवणार आहे. तर अजून एक गोळा घेतलेला आहे मी आणि या गोळ्याला त्या सेम पद्धतीने आपल्याला गोल गरगरीत असा लाडू तयार करून घ्यायचा आहे आणि वर बदाम लावून घ्यायची आहे आणि परत आपण खोबऱ्याच्या किसमध्ये कोटिंग करून घेऊया. तर बघू शकतात तुम्ही हा दुसरा लाडूसुद्धा आपला तयार झालेला आहे आणि याच पद्धतीने मी सगळे लाडू तयार करून घेत आहे. तर मैत्रिणींनो, या पद्धतीने मी इथे सगळे लाडू तयार करून घेतलेले आहेत आणि लाडू बघा तुम्ही किती छान आपले लाडू दिसत आहेत. बघू शकतात तुम्ही किती छान आपले नारळी पौर्णिमेसाठी आणि रक्षाबंधनसाठी ना हे लाडू तयार झालेले आहेत. आणि तुम्हीसुद्धा असे ना ओल्या नारळाचे लाडू तयार करू शकता. खूप छान लागतात खायला आणि वेळसुद्धा खूप कमी लागतो. अगदी वीस मिनिटामध्ये माझे हे लाडू तयार झालेले आहेत. आणि तुम्हाला हा लाडूंचा व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्की कमेंटमध्ये कळवा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ थोडाही आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. तर पुन्हा भेटूया आपण एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.